शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक. नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचं आयोजन. आगामी निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणीवर चर्चा. जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल उद्या भाजपात प्रवेश करणार. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत होणार पक्षप्रवेश. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्षपदाचा दिला राजीनामा. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांकडे सुपूर्द केला राजीनामा. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला वीस मिनिटे मंत्र्यांचा क्लास. वादग्रस्त विधानं कृती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, फडणवीसांनी मंत्र्यांना सुनावलं. अजित पवार माणिकराव कोकाटेंवर नाराज असल्याची माहिती. तुमच्यामुळे सरकारची बदनामी, बोलताना भान ठेवायला हवं, अजित पवारांनी कोकाटेंचे टोचले कान. चूक झाल्यास राजीनामा देणं भारताची संस्कृती. कोकाटेंचा राजीनामा सरकार घेत नसेल तर हे बेशरम सरकार आहे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत नाही याचा अर्थ अजितदादांचं पक्षात काही चालत नाही, सरकारमध्ये ते शून्य झाले आहेत, बच्चू कडूंचा हल्लाबोल. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ छावा संघटना आक्रमक. छावा संघटनेकडून कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी. छावा संघटनेचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. उत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांना मिळणार प्रोत्साहनपर निधी. महिलांवरील प्रकरणं निकाली काढण्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना करणार. Gondia, रत्नागिरी आणि Washim या जिल्ह्यांमध्ये न्यायालय स्थापन करण्याचा मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. घरगुती पार्टीला रेव पार्टी कसं ठरवता, एकनाथ खडसेंचा सवाल. डॉक्टरांनी पोलिसांना दिलेला रिपोर्ट मीडियाकडे कसा आला? मेडिकल रिपोर्टमध्ये छेडछाड होत असल्याचा खडसेंचा आरोप. जावयाचा मोबाईल, लॅपटॉप जप्त करून आमचे प्रायव्हेट फोटो व्हायरल केले, पोलिसांनी व्हिडिओ का बाहेर दिले, एकनाथ खडसेंचा आरोप. खेवलकर हा खडसेंचा जावई असल्याचं तपासात समजलं. तपासाआधी याबाबत कल्पना नव्हती, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचं स्पष्टीकरण. पोलिसांनी कुठल्याही पद्धतीचे फोटो, व्हिडिओ पब्लिश केले नाहीत, पंकज भोयर यांचं स्पष्टीकरण. जावयाच्या अटकेनं व्यथित झाल्यानं खडसे असा आरोप करतात, भोयर यांची टीका. रोहिणी खडसेंच्या घराबाहेर पोलिसांची पाळत. सिव्हिल ड्रेसवरील पोलिसांना रोहिणी खडसेंनी विचारला जाब. पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस घरात शिरले.
पोलीस घरावर पाळत ठेवत असल्याचा व्हिडिओ खडसेंनी दाखवला. प्रांजल खेवलकर यांना अडकवण्याचा प्रयत्न, एकनाथ खडसेंचा आरोप. घरात येण्याचा पोलिसांना अधिकार कोणी दिला, खडसेंचा सवाल. आरोपी बचावाचा प्रयत्न करत असतो, मला खात्री आहे पार्टी सुरू होती, प्रवीण दरेकरांचा आरोप. तपास यंत्रणांकडून तपास सुरू आहे, दरेकरांचं वक्तव्य. पुण्यासह पिंपरी चिंचवडमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरींना पत्र. राष्ट्रीय महामार्गांच्या रुंदीकरणाची मागणी. उद्धव ठाकरे गणपतीत राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाण्याची शक्यता. ठाकरे बंधूंच्या पुढच्या भेटीचा मुहूर्त गणेशोत्सवाचा का? उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरेंनी मातोश्रीवर जाऊन दिल्या होत्या शुभेच्छा. राज्यातील विविध संघटनांचे प्रमुख घेणार मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. आज सकाळी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी घेणार भेट. भेट न दिल्यास आंदोलनाचा इशारा. शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाला राज ठाकरे लावणार उपस्थिती. वर्धापन दिनाचं दोन ऑगस्ट रोजी पनवेलला आयोजन. शेकापचे नेते जयंत पाटील यांनी राज ठाकरेंची घेतली होती भेट. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या चौदा हजार पुरुष लाभार्थींची चौकशी होणार. घेतलेली रक्कम वसूल केली जाणार, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरेंची माहिती. वसई विरार शहर पालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांची ईडीकडून अठरा तास चौकशी. ईडीने कुणालाही ताब्यात घेतलं नाही, मात्र काही कागदपत्र, हार्ड डिस्कमध्ये मोठा डाटा जमा करून घेतला. Nagpur खापरखेडा पोलीस स्टेशन आता Nagpur पोलीस आयुक्तालयाच्या कार्यकक्षेत. गृह विभागाच्या आदेशानंतर लवकरच छप्पन्न पोलीस कर्मचारी आयुक्तालयात होणार हस्तांतरित. मनपा जिल्हा परिषद निवडणुकांच्या पूर्वतयारीचा आयोगाकडून आढावा. संभाजीनगरमधील विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक. पनवेलमध्ये सुरू असलेल्या प्रो गोविंदा सीझन तीन ची निवड प्रक्रियेचा वाद चिघळला. प्रो गोविंदाचे अध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी जय जवान गोविंदा पथकाचे आरोप फेटाळले. प्रक्रिया पारदर्शक आणि नियमानुसारच झाल्याचा दावा. केवळ राजकारणासाठी काँग्रेसनं ऑपरेशन सिंदूरवर आरोप केले, मोदींचा काँग्रेसवर निशाणा. तुम्ही डेडलाईन मिळवू शकता पण देशाचं समर्थन नाही, मोदींचं वक्तव्य. पाकिस्तान मोठा हल्ला करणार असल्याचं अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांनी फोन करून सांगितलं होतं, मोदींची माहिती. मात्र गोळीचं प्रत्युत्तर गोळ्यांनी देऊ असं ठणकावून सांगितलं, मोदी कडाडले.
जर सैन्यासाठी काम करायचं असेल तर तुमच्याकडे राजकीय इच्छाशक्ती हवी. दुसरं म्हणजे सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य द्यावं. इंदिरा गांधींनी सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं, सभागृहात राहुल गांधींचं वक्तव्य. अतिरेक्यांविरोधात लढण्यास सैन्याला पूर्णपणे सूट दिली होती. कधी आणि कुठे कारवाई करायची हे सैन्यानं ठरवलं, लोकसभेत मोदींची माहिती. यात भारतीय सैन्याचा मोठा विजय झाला, मोदींकडून सैन्याचं कौतुक. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय हवाई दलानं कोणतीही चूक केली नाही, परंतु चूक भारतीय राजकारण्यांची होती. सरकारनं राजकीय स्वार्थासाठी हवाई दलाला हल्ला करण्यापासून रोखलं, राहुल गांधींचा आरोप. काँग्रेसने कधीच कारगिल दिवस साजरा केला नाही. काँग्रेसचे नेते लपून छपून पाकच्या सुरात सूर मिसळतात, मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल. एवढ्या वर्षात सत्तेत असणाऱ्या देशाच्या व्यवस्थेवर विश्वास नाही, मोदी कडाडले. भारताचं परराष्ट्र धोरण अपयशी ठरत असल्याचा मी तीन महिन्यांपूर्वी दावा केला होता, मात्र तेव्हा लोक माझ्यावर हसले. तेव्हा पाकिस्तान चीनकडून डेटा गोळा करत होता, राहुल गांधींचा सभागृहात दावा. पाकमधील अनेक दहशतवादी तळ भारताकडून जमीनदोस्त, मोदींचा लोकसभेत पुनरुच्चार. पाकच्या न्यूक्लिअर हल्ल्याच्या धमकीला आपण खोटं ठरवलं, मोदींचं वक्तव्य. भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळवण्यास ठाकरेंच्या सेनेचा विरोध. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाक क्रिकेट सामना कसा काय होऊ शकतो, संजय राऊतांचा केंद्र सरकारला सवाल. शहांचा मुलगा आयसीसीचा अध्यक्ष असताना भारत पाक सामना होतोच कसा, राऊतांचा सवाल. नागपुरातील बारमध्ये दारू रिचवत शासकीय फायलींवर सह्या. Gadchiroli च्या चामोर्शीच्या उपविभागीय अभियंत्यावर निलंबनाची कारवाई, शासनानं काढले आदेश. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडकेंचं अपहरण करणाऱ्यांना अटक. सहापैकी पाच आरोपींना Dharashiv पोलिसांनी केलं जेरबंद. पाच आरोपी आमदार रोहित पवारांच्या मतदारसंघातले असल्याचा आरोप. मुंबईच्या भायखळा माझगाव परिसरातील नागरिक पाणी टंचाईमुळे त्रस्त. मुंबईची तहान भागवणारी धरणं ओव्हरफ्लो, मात्र भायखळा माझगावमधील नागरिक पाणीबाणीमुळे त्रस्त. मुंबईच्या एच पश्चिम विभागातील पाणीपुरवठा उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून चौदा तास राहणार बंद. पालिका बदलणार पालीहिल जलाशयाच्या इनलेट आणि आउटलेटवरील चार झडपा. चार दिवस पाणी उकळून पिण्याचंही आवाहन. मुंबईसह कोकण पट्ट्याला एकोणतीस ते एकतीस जुलै दरम्यान पावसाचा येलो अलर्ट. रत्नागिरीच्या खेडमधील जगबुडी नदी इशारा पातळीवर, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला.
राज्यात पावसाचा जोर ओसरला. राज्याच्या बहुतांश भागांतून मोठा पाऊस कमी झाला. दोन ऑगस्टपर्यंत मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तर मुंबईत तुरळक पावसाचा अंदाज. हवामान विभागाचा ग्रीन अलर्ट. पुढील आठवडाभर मुंबईसह उपनगरात ढगाळ वातावरणासह तुरळक पावसाचा अंदाज. Akola जिल्ह्यात सात दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं चंद्रिका नदीला पूर. पुरानं अमिनापूर आणि मुंडगाव गावचा संपर्क तुटला. उजनी आणि वीर धरणातून त्र्याहत्तर हजार क्युसेक पाणी भीमा नदीत पात्रात. भीमा नदी दुथडी भरून वाहत असल्यानं नदीकाठच्या ग्रामस्थांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. Jalgaon जिल्ह्यातील हतनूर धरणाचे बारा दरवाजे एक मीटरनं उघडले. संततधार पावसानं आणखी दरवाजे उघडण्याची शक्यता. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. Gondia जिल्ह्यातील शिरपूर धरणाचे पाचपैकी तीन दरवाजे उघडले. तीन दरवाजातून दोन हजार दोनशे एकतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसानं बेळगाव जिल्ह्यातील गोकाक धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित. धबधबा पाहण्यासाठी लोकांची गर्दी. पूल नसल्यानं गर्भवती महिलेवर गुडघाभर पाण्यातून वाट काढण्याची वेळ. संभाजीनगरच्या सय्यदपूर येथील गावाला जोडणारा नळकांडी पूल वाहून गुडघाभर पाण्यातून काढली वाट. बेळगावात खानापूर तालुक्यात शाळेवर आंब्याचं झाड कोसळलं. सकाळी शाळा शाळा सुरू होण्यापूर्वी झाड कोसळल्यानं मोठा अनर्थ टळला. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसानं झाड कोसळलं. मावळमध्ये मुलाशी वाद घालणाऱ्या मित्रांना माजी नगरसेवकाकडून बेदम मारहाण. आरोपी किशोर भेगडेचा व्हिडिओ समोर, गुन्हा दाखल. जळगावातील चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपींचा छळ. अल्पवयीन तरुणीचे अपहरण केल्याप्रकरणी तीन तरुण ताब्यात. ताब्यात घेतलेल्या तरुणांना मारहाण करत लैंगिक छळ. कोल्हापुरातील खेबवडे स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार उघडकीस. अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून जनजागृती. एकामागोमाग एक अघोरी कृत्य केल्याच्या घटना सुरूच. Nanded मध्ये हिट अँड रनचा थरार. मद्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि पाचहून अधिक वाहनांना दिली धडक. दोघे गंभीर जखमी. पळून गेलेल्या चालकाला पोलिसांनी केली अटक. मुंबई गोवा महामार्गावर माणगावजवळ एसटी बसचा भीषण अपघात. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस उलटली. सात प्रवासी किरकोळ जखमी. सुदैवानं जीवितहानी नाही.
नांदेण्यास नकार दिल्यानं पत्नीचा गळा चिरून खून. पुण्यातील लोहगावमधील खांदवे नगर परिसरातील घटना. एकवीस वर्षीय ममता प्रेम जाधव असं खून झालेल्या महिलेचं नाव. Dharashiv च्या एका व्यक्तीनं फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट करत केली आत्महत्या. पत्नीचे अनैतिक संबंध सहन न झाल्यानं संपवलं आयुष्य. तानाजी नानासाहेब भराडे असं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव. सांगलीच्या शिराळ्यात पारंपरिक पद्धतीनं नागपंचमी सण साजरा. नागाच्या प्रतिकात्मक मूर्तीची पूजा करत महिलांचा उत्साह. सिंधुदुर्गातील कुणकेश्वर मंदिरात नागपंचमीच्या दिवशी नागाचं दर्शन. नागाला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. नागपंचमी निमित्त साताऱ्यातील दहिवडी नगरपंचायतीकडून महिला मेळाव्याचं आयोजन. मेळाव्यानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन. मंत्री जयकुमार गोरेंच्या पत्नी सोनिया गोरे आणि नगराध्यक्षा नीलम जाधव यांच्या उपस्थितीत पार पडला सोहळा. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये पावसानं रस्त्यांवर साचलं पाणी. जनजीवन विस्कळीत. पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रयत्न सुरू. हिमाचल प्रदेशच्या मंडी जिल्ह्यात मुसळधार पावसानं पूरसदृश स्थिती. आतापर्यंत दोघांचा मृत्यू, दोघे बेपत्ता असल्याची माहिती. मथुराच्या बरसाना येथील राधा राणी मंदिराजवळ दोन विक्रेत्यांमध्ये ग्राहकांना बोलण्यावरून जोरदार वाद. वादाचं रूपांतर दगडफेक आणि हाणामारीत. घटनेमध्ये अनेक जण जखमी. कर्नाटकात पोलिसांनी छापा टाकण्याचा बनाव करत तीन लाख सत्तर हजार रुपये उकळल्याचा आरोप. तामिळनाडूतील उद्योजकांना अटक करण्याची धमकी देत रक्कम उकळली. संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई. केरळच्या निमिषा प्रियाची यमनमधील फाशीची शिक्षा पूर्णपणे रद्द. यमनमध्ये यमनी नागरिकाच्या हत्येप्रकरणी निमिषा प्रियाला दोषी ठरवलं होतं. मँगलोरमध्ये राहणाऱ्या रेमोना परेरा या मुलीनं भरतनाट्यमच्या क्षेत्रात घडवला नवा इतिहास. सलग एकशे सत्तर तास Bharatanatyam golden book of world रेकॉर्डमध्ये नोंद. रशियात भूकंपाचा जोरदार धक्का. कैमचटका परिसरात आठ पूर्णांक सात रिश्टर स्केलचा भूकंप. जपानपर्यंत जाणवले भूकंपाचे धक्के. रशिया आणि जपानमध्ये सुनामीचा इशारा. बीजिंग आणि उत्तर चीनमध्ये मुसळधार पावसानं महाभयानक पूर. आतापर्यंत अडतीस लोकांचा मृत्यू. चार दिवसांत वर्षभराच्या सरासरी इतका पाऊस. चीनमध्ये मुसळधार पावसानं बीजिंग आणि आसपासच्या भागांत भूस्खलन. बीजिंगमधून अठ्ठ्याऐंशी हजार लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं. सरकारकडून मदत आणि बचाव कार्य वेगात सुरू.
तैवानमध्ये मुसळधार पावसानं पूरस्थिती. पुराचं पाणी रस्त्यावर आणि घराभोवती साचल्यानं जनजीवन विस्कळीत. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू, सतर्कतेच्या सूचना. थायलंडमध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं मोठा पूर. अनेक शहरं पुराच्या पाण्याखाली. पूरस्थितीमुळे एक लाख पन्नास हजाराहून अधिक नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. इस्रायल आणि हमास संघर्षामुळे गाझा उद्ध्वस्त. इस्रायलनं केली आता मानवतावादी मदतीला सुरुवात. इस्रायलनं हवावी हवाई मार्गे पीठ, साखर, औषधं आणि अन्नाचे कॅन गाझामध्ये पोहोचवले. रशिया युक्रेनमधला संघर्ष अजूनही तसाच. रशियाचा कीववर हल्ला. हल्ल्यात पाच जण जखमी, तर सुमीमध्ये बसवर ड्रोन हल्ला केल्यानं तीन जणांचा मृत्यू. टीम इंडियातील खेळाडू पाचव्या आणि अखेरच्या कसोटी सामन्यासाठी मँचेस्टरहून लंडनला रवाना. टीम इंडियाच्या खेळाडूंचं लंडनमधील खास फोटो व्हायरल. फिनलंडच्या महेश तांबेचा टी ट्वेंटीमध्ये विश्वविक्रम. आठ चेंडूत घेतल्या पाच विकेट्स. दोन हजार बावीसमध्ये बहरीनच्या जुनैदनं दहा चेंडूत केला होता पराक्रम. भारताविरुद्धच्या पाचव्या कसोटी सामन्यासाठी इंग्लंडनं गोलंदाजी अष्टपैलू जेमी ओव्हरटनचा संघात केला समावेश. इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट बोर्डानं पाचव्या आणि शेवटच्या सामन्यासाठी पंधरा खेळाडूंच्या संघाची केली घोषणा. टीम इंडियाचे माजी मुख्य प्रशिक्षक रवी शास्त्रींची मुलाखत चर्चेत. कोणत्या गोलंदाजासमोर फलंदाजी करणं तुम्ही टाळू इच्छिता या प्रश्नाला उत्तर देताना शास्त्रींनी घेतलं जसप्रीत बुमराहचं नाव. कोलकाता नाईट रायडर्स संघाचे प्रमुख प्रशिक्षक चंद्रकांत पंडित यांचा राजीनामा. पंडित प्रशिक्षक असताना के के आरनं दोन हजार चोवीस मध्ये तिसरं I P L विजेतेपद मिळवलेलं. ऑस्ट्रेलियाचा टी ट्वेंटी मालिकेतही क्लीन स्वीप. अंतिम टी ट्वेंटी सामन्यात वेस्ट इंडिजवर तीन गडी राखून मात. मालिकेवर पाच शून्यनं कब्जा. दहीहंडीला राष्ट्रीय खेळाचा दर्जा मिळावा, गोविंदा पथकांसह प्रो गोविंदा लीग आयोजकांची मागणी. तर यंदा दीड लाख गोविंदांना विम्याचं कवच.